नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार, शेअर मार्केट बंद होत होतं. शनिवार रविवार सुट्टी असते, सोमवारी प्रजासत्ताक दिन आहे, त्यामुळे अर्थातच शेअर बाजाराला सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतरच्या दिवशी म्हणजे मंगळवारी भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यामध्ये एक ऐतिहासिक व्यापारी करार होण्याची शक्यता आहे. त्याला जोडून एक संरक्षणाच्या बाबतीतही करार होण्याची शक्यता आहे. मी शक्यता आहे अशासाठी म्हटलं कारण त्याबाबतची घोषणा भारत सरकार आणि युरोपीय महासंघाच्या उर्सुला वांडरलिन यांनी दोघांनीही केलेली आहे. पण त्यांनी सांगितलं अजूनही काही वाटाघाटी सुरू आहेत आणि त्यामुळे त्या पूर्ण झाल्या तर हा करार होणार आहे. आणि त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा क्षण असणार आहे, कारण या करारावर वाटाघाटी वीस वर्षापेक्षा जास्त काळ सुरू होत्या. प्रजासत्ताक दिनाला युरोपीय महासंघाचेच प्रमुख पाहुणे आहेत उर्सुला वांडरलिन आणि अँटोनियो कोस्टा म्हणून. आणि शेअर बाजार बंद व्हायच्या एखाद दोन तास आधी बातमी येते की अमेरिकेचं सिक्युरिटीज बोर्ड आहे, म्हणजे भारतात जसा सेबी आहे, त्यांनी एक ईमेल पाठवली आणि त्या ईमेलमध्ये खटल्यासाठी गौतम अदानी आणि सागर अदानी यांना समन्स पाठवण्याची परवानगी मागितलेली आहे. बघा, तशी ही न्यायालयीन किरकोळ तांत्रिक बाब आहे. हे प्रकरण नोव्हेंबर दोन हजार चोवीसमधलं होतं, जेव्हा ट्रम्प यांचा विजय झाला होता. बायडन आता त्यांच्यानंतर केवळ नामधारी अध्यक्ष आणि त्याच्यानंतर ते इतिहासात जमा होणार होते. आणि त्यावेळेला असं एक प्रकरण समोर आलं होतं की काहीतरी भारतामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पासाठी अदानी उद्योग समूहाकडून भारतातल्या एका राज्याला, तिथल्या एका राज्याच्या सरकारी उद्योगाला म्हणजे सौर ऊर्जेच्या बाबत लाच देण्यात आली होती आणि या लाचेसाठी अमेरिकेचा पैसा वापरण्यात आला होता. या आधारावर अदानी विरुद्ध अमेरिका कारवाई करणार अशी बातमी आली होती. ट्रम्प अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर ही बातमी पुढे अशीच विरली. पुढे काय झालं त्याचं काही कळलं नाही, पण त्यावेळेला त्यांनी खूप मोठा धुमाकूळ घातला होता आणि त्यामुळे आज ही बातमी आली, त्यामुळे कान टवकारणं स्वाभाविक आहे, कारण ही बातमी योगायोग नाहीये. म्हणजे जेव्हा ही बातमी आली तेव्हा अमेरिकेत किती वाजले होते याचा तुम्ही विचार करा, पण मध्यरात्र असणार.
आणि त्यावेळेला ही बातमी येते, याचा अर्थ ही बातमी सोडली गेली होती. जेव्हा तुम्ही नरेंद्र मोदींना लक्ष्य करू शकत नाही तेव्हा गौतम अदानींना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करून भारताला भारताचा घात करण्याचा प्रयत्न होणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. याआधी राहुल गांधींनी असे प्रयत्न प्रत्येक निवडणुकीत केले आहेत. काही जणांना वाटतं कदाचित तामिळनाडू आणि बंगालच्या निवडणुकांचा प्रचार आता सुरू झाला आणि म्हणून पुन्हा एकदा अदानीचं पालुपद पुढे काढण्यात आलं असेल. या बाबतीतही होणार काही नाहीये, पण हा एक इशारा आहे की तुम्ही जर अमेरिकेच्या मर्जीविरुद्ध स्वतःचं परराष्ट्र धोरण आखण्याचा प्रयत्न केलात तर त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. या एका गोष्टीमुळे अदानी उद्योग समूहाचं बाजार भांडवल साडेबारा अब्ज डॉलरनी कमी झालं. आपण आता कोणत्या पार्श्वभूमीवर आहोत ते लक्षात घेणं स्वाभाविक आहे. इकॉनॉमिस्ट आणि न्यूयॉर्क टाइम्स आणि गार्डियन आणि वॉशिंग्टन पोस्ट याच्यावरनं भारताची परिस्थिती जोखायचं काम दरिद्री संपादक करतात, कारण असंच उष्ट खरकटं खाऊन मग भारतात कसं आहे त्याचा हा आरसा आहे असं ते सांगायचा प्रयत्न करतात. मी तेव्हाही त्याला फारसा भाव दिलेला नाहीये, आजही मी फारसा भाव देत नाहीये, पण ही गोष्ट खरी आहे की अचानक गेले दोन दिवस the economist असेल, ब्लूमबर्ग असेल, इतर जी सगळी मोठी आंतरराष्ट्रीय पब्लिकेशन्स आहेत त्यांनी भारताचा डंका वाजवायला सुरुवात केलेली आहे. या वृत्तपत्रांना किंवा नियतकालिकांना भारताचं काही फार प्रेम आहे अशातला भाग नाहीये, पण ट्रम्पच्या रागापोटी त्यांनी भारताचा डंका वाजवायला सुरुवात केली आहे. त्याला निमित्तही आहे. या सगळ्या बातम्या आहेत त्याचं स्वरूप साधारणतः असं आहे की जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला इंगा सगळ्या जगाला दाखवायला सुरुवात केली तेव्हा युरोपीय देशांनी त्यांचे पाय पकडले, त्यांची बाबापुता करायचा प्रयत्न केला. काही देशांनी ब्राझीलच्या लुला वगैरे त्यांनी दरडवण्याचा प्रयत्न केला. चीननी त्यांच्या पद्धतीने गोष्टी करून घेतल्या. नरेंद्र मोदी शांत राहिले. नरेंद्र मोदींविरुद्ध ट्रम्प यांनी अनेक प्रकारचे आरोप केले, भारताविरुद्ध आरोप केले. एकदा आत्ता आत्ता तर नरेंद्र मोदी यांची मिमिक्री मिमिक्री फक्त इकडचे लोक करतात असं वाटायचं, पण अगदी ट्रम्प यांनीही नरेंद्र मोदींची मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला की सर मला तुमची भेट हवी आहे, मिळू शकते का? आणि मग मी म्हणलो हो ठीक आहे. पण तरी देखील नरेंद्र मोदी शांत राहिले. भारताविरुद्ध पंचवीस टक्के आयात कर अमेरिकेने लावला तेव्हा भारत शांत राहिला. त्याच्यानंतर रशियाकडनं तेल घेतो म्हणून भारताविरुद्ध आयात कर लावला. भारतीयांच्या व्हिसाबाबत ट्रम्प यांनी जाणून बुजून अनेक वक्तव्य केली. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला आपणच भारत आणि पाकिस्तान यांच्यात शांतता करार केला, हे ट्रम्प यांनी आता किती वेळा सांगितलं याचाही विसर पडला. आठ वेळा सांगितलं, दहा वेळा सांगितलं, पन्नास वेळा सांगितलं.
पण पदोपदी भारताचा अपमान करण्याचा प्रयत्न करूनही मोदी शांत राहिले. आणि मोदींनी काय केलं तर ही आपत्ती ही संधी आहे असं समजून भारतात अनेक प्रकारच्या सुधारणा केल्या. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय खास करून अणुऊर्जेसाठी असेल किंवा लेबर कोड श्रमशक्तीच्या बाबत ते अधिक सुटसुटीत करण्याचा निर्णय घेतला असेल किंवा अनेक उद्योगांसाठी खास करून गुंत इन्शुरन्स वगैरे त्याच्यासाठी परकीय गुंतवणुकीचं प्रमाण वाढवलं. आणि ज्या गोष्टी एरवी करणं शक्य नव्हतं कारण तिथे काँग्रेस आणि हे सगळे विरोधी पक्ष दुःख धरून बसलेले असतात, त्या सुधारणा मोदींनी केल्या. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदी खंबीर राहिले आणि आता युरोपीय महासंघ असेल भारताकडे येतोय. ब्राझीलचे अध्यक्ष लुला दा सिल्वा त्यांनी देखील काल ट्विट केलं की मी फेब्रुवारीमध्ये भारतात येतोय. कॅनडाचे पंतप्रधान माईक कार्नी त्यांना भारतात यायचंय. त्यांना तर खरं प्रजासत्ताक दिनाचं प्रमुख पाहुणे म्हणून यायचं होतं. ज्या कॅनडानी भारताविरुद्ध एवढी आक्रमक भूमिका घेतली होती जस्टिन ट्रुडोच्या काळात, त्या कॅनडात एम बी झेड आपल्याला आठवत असेल दीड तासासाठी भारतात येऊन गेले. भारतात पुढच्या वर्षी ब्रिक्स परिषद होणार आहे. पुतीन येऊन गेलेच, पण ब्रिक्सच्या निमित्ताने कदाचित शी जिनपिंगही येतील. आणि एका प्रकारे भारत हा ट्रम्पग्रस्त नेत्यांचा एक सहारा बनण्याचा प्रयत्न करतोय अशी भीती अमेरिकेला वाटली असेल आणि त्यामुळे मग भारताला अद्दल घडवायला ही गोष्ट झाली असण्याची शक्यता जास्त आहे. यातनं काही होईल का कल्पना नाही, कारण भारताने अमेरिकेची अपेक्षा आहे की भारताने शरणागती पत्करावी, येस सर म्हणावं, सलाम करावा आणि मग हे मी अदानीचा विषय रफादफा करतो. पण नरेंद्र मोदी देशाच्या हितासाठी कुठल्याही गोष्टीची अशा कुठल्याही दबावाला अंगावर घेणार नाहीत. त्यांनी स्वतः सांगितलंय, माझे वैयक्तिक संबंध बिघडले तरी चालतील, पण मी देशातल्या शेतकऱ्यांचं, पशुपालन करणाऱ्यांचं, मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांचं हित मी कधीही नजरेआड करणार नाही, त्याच्याशी प्रतारणा करणार नाही. आणि म्हणूनच हे जे सगळे अदानिस्तानवाले राजकीय नेते आहेत त्यांचीही प्रेरणा कुठून आली असू शकते याचा आपल्याला अंदाज येतो. हे युद्ध आहे आणि या युद्धामध्ये साम दाम दंडभेद सगळं चालू शकतं असा आरोप जेव्हा केला तो तेव्हा अशाच साम दाम दंडभेदाचा वापर सीमेपलीकडचेही लोक करत असतात आणि आपण त्याच्यामागे किती सहभागी व्हायचं ते आपल्याला ठरवायचं आहे. भारत या सगळ्या वादळामध्ये आत्मविश्वासाने उभा आहे. चीन पण उभा आहे, पण अर्थात हे देश चीनकडे जाऊ शकत नाही आणि चीनने तर अमेरिकेचे पायही पिरगळलेला आहे, ते काही करू शकत नाही आहेत. पण भारताकडे असं लेव्हरेज नसूनही भारत ठामपणे उभा आहे आणि ही गोष्ट ट्रम्प यांना खुपणं स्वाभाविक आहे. आणि त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी अदानीच्या बाबतीत तर किती प्रयत्न झाले, पहिले हिंडेनबर्ग झालं, राहुल गांधींना चालवून झालं, त्याच्यानंतर हे अमेरिकेत त्यांच्याविरुद्ध खटला चालवण्याचा प्रयत्न बघा म्हणजे किती नादान विचार आहेत हे की जर समजा भारतात लाचखोरी झाली असेल कोणीतरी आरोप करायला पाहिजे की अदानींनी या कंपनीला लाच दिली, असा आरोप कोणी भारतातल्या कोणी केलेला नाहीये.
ठीक आहे, अमेरिकेने काही हे झालं असेल तर कोणीतरी जनहित याचिका भारतातल्या न्यायात, लाच भारतात दिली गेली, भारत लाच भारतात घेतली गेली तर त्याची चौकशी करणारे अमेरिका कोण आहे? म्हणजे हा सगळा एक मोठ्या नाटकाचा भाग आहे आणि ते नाटक चालू राहील. पण आपण ठाम आहोत आणि आपण ठाम राहणार आहोत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकडे केवळ योगायोग म्हणून न पाहता त्याच्या मागचं जे सूत्र आहे ते ओळखणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.